Shri Swami Samarth Shivgoraksh. आज मी तुम्हाला जमिनीमध्ये पाणी कसं लागतं याच्याबद्दल मी सांगणार आहे. शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि फायदेशीर पण आहे. बघा, काही भोंदूजण पण येतात, आपण बोलवतो त्यांना, आमच्या जागेमध्ये पाणी पहा. मग तो सांगेल ह्या दिशेला पाणी आहे, त्या दिशेला पाणी आहे, अमुक पाणी आहे. मग तो बोलेल मला सगळं कळतं, मी या देवाची भक्ती करतो, त्याच्यामुळं मला ते ज्ञान अवगत झालंय. मग अशा पद्धतीने मी साधना केली, मी जप केला, मग त्या शक्तीच्या बळावर मला ते ज्ञान अवगत झालं पाणी पाण्याचं. काय हातावर नारळ घेतात, वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने लोक पाणी पाहतात. काही लिंबाची काडी घेतात, मग काय ती नाटकं करतात. असं मी माझ्या डोळ्यांनी पण पाहिले, बऱ्याच गोष्टी आहेत अशा या. पण हे काय जप तप देवाची भक्ती असं काही नसतं बरं का, हे सगळं खोटं आहे. आज मी हे सगळं भांडण मी भांडं जे आहे या लोकांचं हे ओपन करणार आहे, कारण की सत्य भक्ती मार्ग हे तुम्हाला कळायला पाहिजे. याच्यात विज्ञान आहे बरं का, याच्यात विज्ञान आहे. भक्ती मार्ग जो उच्च कोटीचा जो योगी आहे, जो परमहंस आहे, तो जमिनीखाली पाणी आहे का नाही आहे तो सांगू शकतो. आणि तसं बघायला गेलं तर जमिनीच्या खाली किती पाणी आहे ह्या जगात किती मोठा साधक असला त्यालाही कळत नाही बरं का. पण जो देवाचा परमभक्त असेल, ज्याची उच्च कोटीची साधना असेल, तोच या भूमीमध्ये किती खोलवर पाणी आहे त्याच्या शब्दावरती त्याचा विश्वास असतो. त्याच्या मागचं कारण त्याची गुरुभक्ती आणि त्याची इष्टभक्ती. तो बोलला तरी त्या जमिनीखाली पाणी लागतं हे सत्य आहे. पण पण आता काही लोक बरेच जण फसवणारीपणे आहेत, त्याच्यामुळं त्यांच्यावर विश्वास न ठेवता वैज्ञानिक दृष्टिकोनाने बरेच यंत्रणा निघालेली आहे. काही लोक अशी लोक बोलवून जे नारळावर बघणे, याच्यावर बघणे, त्याच्यावर बघणे, ही सगळे भोंदगिरी. किती लोकांच्या बोर फेल झालेले आहेत, किती जणांच्या विहिरी खोदून पण फेल झालेले आहेत. त्याच्या मागचं कारण काय? आपली अंधश्रद्धा. आपल्याला वाटतं हा खरा सांगतो, याला ज्ञान आहे. काही ज्ञान नसतं बरं का. हे हे सगळं शास्त्रामध्ये आपल्या लिहिलेलं आहे. या आम्ही मी पण सांगू शकतो तुम्हाला पाणी कुठे आहे, किती अंतरावर आहे, काय कसं आहे, कुठल्या झाडाखाली आहे, कुठल्या जमिनीखाली आहे, किती अंतरावरती आहे. पण या गोष्टींच्या भानगडीत मी पडत नाही, का त्यांच्यात आणि माझ्यात काहीतरी फरक असू शकतो ना.
कारण की आमच्या गुरूंनी आम्हाला योगी म्हणून घडवले, आम्हाला भोंदू म्हणून नाही घडवलेलं. म्हणून मी माझा मठ सोडून कुठंच जात नाही. श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष हेच तत्व आमच्या हृदयात राहतं आणि गुरुतत्व, बाकी आम्ही बाकी कशाला महत्त्व देत नाही. जो दरबार दरबारात येईल त्यालाच काही गोष्टी करायला कळायला जातात, त्या फक्त गुरुवारच्या दिवशी. जो दहाच्या आरती अटेंड करतो त्याच्यापुढे मार्गदर्शन चालू होतं. पण सांगायचं कारण असं आहे तर तुम्हाला जमिनीतील पाणी पाहण्याचे नियम, पाणी कोठे लागते, विहीर कोठे ख खोदावी याच्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा, विहीर खोदण्याच्या अनेक जागा असतात, आपल्या जमिनी मोठ्या मोठ्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला समजत नाही नक्की पाणी कुठे लागेल. तर आज मी तुम्हाला ते सांगतोय, ते तुम्ही तुमचं स्वतः करू शकता, तुम्हाला कोणाला बोलवायची गरज नाही. लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओ पूर्ण ऐका तरच समजेल, नाहीतर काही उपयोग होणार नाही. आणि मला पण काही घेणं देणं नाही. माझं कर्तव्य मी जे स्वीकारले लोकांपर्यंत ज्ञान पोहोचवणे ते तुम्हाला मी सांगतोय, ते मनापासून ऐका, तुमचाच फायदा आहे त्याच्यामध्ये. बघा, नियम असे आहे, जांभळाचे झाड याच्या उत्तरेस तीन हात पुढे दोन पुरुषाखाली पूर्व पूर्वेकडील शिरा आहेत, तेथे पुरुषभर खणले असता लोखंडासारख्या गंधाची थोडी पांढरी माती लगेच व ती बेडूक तिथे बेडूक सापडतात. म्हणजे बघा, जांभळाचं झाड जिथं असतं त्याच्या उत्तरे साईडला तीन हात लांब त्या ठिकाणी आपलं सहा फूट, म्हणजे सहा फूट हाईट एवढं खाली तिथे ओलावा असतो पाण्याचा थोडाफार आपल्याला जाणवतो. आणि तिथून खाली जर तुम्ही खड्डा केला तर तिथे शंभर टक्के असं पाणी लागतं असं शास्त्र म्हणतं बरं का. आणि त्या जर तुम्ही त्याचा प्रयोग केला स्वतः तर तुम्हाला पाणी लागू शकतं. कसं असतं, जसं आपल्या रत्न रक्त रक्तवाहिनिका असतात तशाच या भूमीमध्ये खाली तशा आपल्या शिरांप्रमाणे तशा त्या भूमीला पण शिरा असतात आणि त्याच्यातनं झरे वाहत राहतात आणि त्याच्यातनंच आपल्याला पाणी सापडतं. पण ते पाण्याचा पण झरा कुठून कुठून जातो ते काही झाडांवरूनच ठरलं जातं. हे शास्त्र आणि विज्ञान पण आहे, बघा लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला सांगितलं ज्या वेळेस जांभळाचं झाड तीन फूट हात लांब उत्तरेची बाजू आणि एक दोन माणसं खाली जातील एवढ्या हाईटवरती तुम्हाला ते जाणवलं जातं ओलावा किती आहे आणि तिथून खोलवर ते पाणी असतं. फूट कोणच सांगू शकत नाही बरं का, हे सगळं खोटं आहे. एवढ्या फुटावर हा यंत्रणा सांगते, पण यंत्रणा पण कधी कधी फोल ठरते, कारण की पाण्याचा अंत नाहीये. कधी कुठे फिरेल ती नस कुठच्या कुठे जाईल, ती शिर कुठे वळेल याची गॅरंटी नाही. आणि जर समजा एक दोन फूट खोलवर माणसाच्या हाईटनुसार खोदलं तर समजा तिथनं बेडकं जर निघाली, बेडूक निघालं, समजायचं इथं पाणी शंभर टक्के आहे, हे लक्षात ठेवायचं. बघा काही ठिकाणी असं आहे, जांभळीचे पूर जांभळीच्या पूर्वेस म्हणजे जांभळ ज्या ठिकाणी आहे, जांभळीचं झाड सगळ्यांना माहिती आहे शेतकऱ्यांना, या इतरही काही लोक आपल्या घरामध्ये बोर मानतात मारतात, या सिटीमध्ये पण बोर मानतात मारतात. तर जांभळीचे पूर्वेस जवळ वारुळ असते, तर त्याच्या दक्षिणेस दोन पुरुषाखाली गोड पाणी लागेल. बघा जिथं जांभळीचं झाड असतं त्याच्या पूर्वे साईडला, म्हणजे पूर्वेच्या दिशेला तोंड करायचं आणि त्या पूर्वे दिशेला जिथं वारुळाचं वारुळ असेल, मुंग्यांचं वारुळ असं म्हणतात, काही लोक तिथं नागाचं वारुळ बोलतात, पण नागाचं वारुळ नसतंच, आयत्या भेळ्यात नागोबा असतो, कारण की वारुळ करतात हे मुंग्याच करतात, हे कधी पण लक्षात ठेवा. आणि पूर्वेस जवळ वारुळ असेल तर त्याच्या दक्षिणेस, मग त्याच्या दक्षिण बाजूला समजा पूर्वेच्या तोंडाकडे तुम्ही पाहाल, बघा पूर्वेकड वारुळ आहे आणि त्या वारुळीच्या दिशेने उभं राहिलं, दक्षिणेकडे तोंड तोंड करायचं. काय करायचं, दक्षिणेकडे तोंड केलं तर तिथे तुम्हाला किमान तीन हात ते चार हात लांब जायचे आणि तिथे तुम्हाला किमान बारा फुटापर्यंत तुम्हाला ओलावा लागू शकतो. तिथनं अनेक जे ज्या जीवजंतू जंतूंना गारवा लागतो ते त्या ठिकाणी त्या मातीत दडलेले असतात. जर ते निघाले बाहेर तर समजायचं इथं पाणी शंभर टक्के आहे आणि असतं, हे शास्त्र असं सांगतं.
आणि अजून पण एक तोडगा तुम्हाला सांगतो पाण्याबाबत, बाकी आपण उद्या चर्चा करू याच्याबद्दल. बोरीच्या झाडाचे, जे बोरीचं झाड आहे, बोरीच्या झाडाच्या पूर्वेस वारुळ दिसेल तर झाडाच्या पश्चिमेस तीन हात पुढे तीन पुरुष खणले असता पाणी आहे असे समजावे. कळालं मी काय बोलतोय? ज्या ठिकाणी बोरीचं झाड असतं, बोरं लागतात ना, ते झाड म्हणतोय मी. आणि त्याच्या पूर्वे साईडला जिथं वारुळ असेल त्या वारुळाच्या पश्चिमे साईडला तोंड करायचं. कुठल्या साईडला? पश्चिमे साईडला तोंड करायचं. तीन हात पुढे जायचं, म्हणजे आपले जे तीन हात आहेत असे, हे तीन हात पुढे जायचं आणि तीन हात पुढे गेले तर तिथं थांबायचं आणि तिथं किमान एक पंधरा ते बारा फुटापर्यंत तुम्हाला असाच ओलावा किंवा जे जीवजंतू आहे ज्यांना गरमी सहन होत नाही ते ओलाव्याची जागा बघतात, त्या ठिकाणी राहतात. समजायचं तिथं शंभर टक्के पाणी आहे. बघा झाडं लक्षात ठेवा बरं का, मी कुठले कुठले एक बोरीचं एक जांभळीचं झाड सांगितलं मी तुम्हाला, दोन झाडांचं मी सांगितलेलं आहे आणि वारुळ सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे? वारुळ. त्याची दिशा पण सांगितलेली आहे. पूर्वेकडे काय मी आता हे काय सांगितलं, बोरीच्या झाडाच्या पूर्वेस म्हणजे पूर्वेकडे जायचं, पूर्वेकडे पूर्वेकडे गेल्यावरती समोर जर वारुळ असेल तर बरं का, पूर्वे पूर्वेस वारुळ असलं तिथं उभं राहायचं, तिथून पश्चिमेकडे वळायचं, तिथून तीन हात पुढे जायचं आणि मग तिथं किमान बारा फूट खाली जर तुम्हाला गारव्यामध्ये बेडूक या एखादा थंडाव्याचा प्राणी जीवजंतू काय मिळाला तर समजायचं इथं पाणी आहे. मग तुम्ही दोनशे फूट खोदा, दीडशे फूट खोदा या शंभर फूट खोदा तर तुम्हाला पाणी लागू शकतं बरं का. हे काय कुठल्या दैवशक्तीचा चमत्कार नाहीये, हे शास्त्रामध्ये उल्लेख आहे. आपल्या ऋषीमुनींनी हे अगोदरच लिहून ठेवलेल्या घटना आहेत बरं का. हे तुम्ही फसता नाही तर या भोंदूंला म्हणजे स्वतःला लय मोठे महान समजतात. काही लोक पैसे घेतात बघण्याचे आणि तुम्हीही पैसे देता. ते पैसे बिशे देऊ नका, स्वतः प्रयोग करा मग समजेल. पण तुमचं मन घाबरतं, नाही लागलं पाणी तर काय करू, मग आम्ही भोंदू लोकांवर विश्वास ठेवतो. त्याच्यामुळे अशा लोकांवर विश्वास न ठेवता आपल्या शास्त्रातलंच काही गोष्टी हे लोक थोडेफार माहिती करतात आणि लोकांना फसवायला सुरुवात करतात. आलं लक्षामध्ये मी काय म्हणतोय? या गोष्टी मी सांगत नव्हतो, पण मी मुद्दामून युट्यूबद्वारे का आलेलो आहे का तुम्हाला हे ज्ञान मिळण्यासाठी, योग्य ज्ञान मिळण्यासाठी. हे कळायला पाहिजे तुम्हाला. पण नाही कळालं तर मग आम्ही अडाणीच राहू ना, आम्ही काय वाचन करत नाही ना, शास्त्र वाचायला आम्हाला वेळ आहे ना काय नाही.
म्हणून हे वाचून मी तुम्हाला सांगतोय. आलं लक्षामध्ये? आता हे जर तुम्ही ऐकलं तर तुम्ही तुमचा प्रयोग करू शकता. तर तुम्हाला मी अजून एक दिशा दाखवतो. ही लाचची दिशा आहे, बाकी उद्याच्या साठी मी तुम्हाला ठेवणार आणि ते सांगणार आहे. एकदाच सांगितलं तर सगळं डोक्यावरनं जायचं. बघा, बेल उंबर याचा योग जिथे असेल त्याचे दक्षिणेस तीन हात टाकून तीन पुरुष खणले तर पाणी आहे असे समजावे. येतं लक्षामध्ये? याच्यात काय सांगितलेलं आहे, बेल आणि उंबर याचा योग जिथे असेल, म्हणजे हे दोघं जिथं जुळून येतील ना मागे पुढे, येते लक्षामध्ये? यांचा योग म्हणजे काय, हे दोघं जिथं जुळून येतील ना असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याच्या दक्षिणेस म्हणजे त्या दक्षिण दिशेमध्ये बरं का, जिथं बेल उंबर बाजूबाजूला असतील त्याच्या दक्षिणेच्या बाजूला तीन हात लांब जायचे. तीन हात लांब गेल्यावरती किमान तिथं वीस ते चोवीस फुटाखाली तुम्हाला किंवा बारा फुटाखाली किंवा दहा पर फुटापर्यंत पण तुम्हाला अशाच प्रकारचे जर जीवजंतू मिळतील थंड वातावरणातले, तर त्या ठिकाणी तुम्हाला पाणी लागू शकतं. हे शंभर टक्के हे शास्त्र आपलं सांगतं. येतं लक्षात मी काय सांगतोय तुम्हाला? तुम्हाला कुठं जायची गरज नाही हो, तुम्हाला या भोंदू लोकांच्या नादी लागायची गरज नाहीये, नागलिंबाच्या काट्या हातात घ्यायची गरज आहे ना, तो नारळ वर वर खाली हाताने करायची गरज आहे. कसं असतं माहिती, तो नारळ आपण वर खाली करतो ना, ज्याचा रक्तगट ओ पॉझिटिव्ह असतो ना, ओ पॉझिटिव्ह, त्याला तो सेन्सर असतो, सगळ्या रक्ताचा प्रभाव आहे हा. त्याच्यामुळे तो नारळ काय करतो, मग त्या सेन्सर बरोबर हातात धरतो. बघा, नारळ हा एक बळीच्या रूपात पण पाहिला जातो आणि जे विश्वमित्रांनी जी ती दुसरी सृष्टी निर्माण केली केली होती त्याच्यामध्ये या नारळाची उत्पत्ती हे विश्वमित्रांनी केलेली आहे, म्हणून त्याला तीन डोळे असे म्हटले गेलेले आहे. आणि त्याच्या आतमध्ये ते पाणी आहे, त्या पाण्याचं केंद्र आणि जमिनीचं केंद्र, ती आर्थिंग निर्माण होते. काय होते, पण तो ओ पॉझिटिव्ह पाहिजे आणि त्याचं रक्त, ह्या तिन्ही घटक एक झाले ना त्यावेळेस ते नारळ वर खाली व्हायला लागतो. याच्यात काय अध्यात्म काही नाही बरं का, अध्यात्म तीळ मात्र पण नाही, सगळं विज्ञान आहे. काय आहे, आलं लक्षामध्ये? एवढं लक्षात ठेवा फक्त.
म्हणून काही लोक आणि काही लोक मग ते नारळाचा मग ते दिशा, आता मी जे सांगितलं त्या पद्धतीने दिशेने समजा एखादं झाड बघतील, मग ते उमरात झाड बघितलं तर तिथून दहा फूट लांब जातील, तीन फूट लांब जातील, मग ते उगाच हात असा वर करतील नारळ वरील, हे सगळे भोंदूगिरी आहे. मी या गोष्टींना मान्यता देत नाही, कारण की आम्ही सत्य सांगतो, सत्य आहे तेच तुमच्या समोर मांडतो आणि हा सत्य नाहीये. आणि जे मठात येतात त्यांना माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे, ते आहे ते स्पष्ट आहे, ऐका किंवा नका ऐकू, असं काही नाहीये. ऐकलं तर तुमचंच भलं आहे, म्हणजे तुम्ही भोंदूंपासून सावधान व्हाल. आलं लक्षामध्ये? हे अशा काही गोष्टी असतात. आता जाऊ दे, अजून एक सांगून देतो तुम्हाला. कवठाचे झाड माहिती आहे तुम्हाला? कवठं येतात जुन्या काळामध्ये, कवठं यायची बघा. ते कवठाचं झाड दक्षिणेस सापाचे वारूळ असेल तर त्या झाडाचे उत्तरेस सात हात भूमी सोडून पाच पुरुष खणले असता तिथे पाणी लागते. आलं लक्षामध्ये? काय म्हटलं मी? म्हणजे कवठाच्या झाड जिथं असतं आणि ज्या ठिकाणी दक्षिण दिशा आहे आणि जिथं सापाचं वारूळ आहे त्या ठिकाणी झाडाच्या उत्तरेस बघा वारूळ असेल तर त्या उत्तरेस सात हात भूमी सोडून, मी काय सांगतोय, कवठाच्या झाडाच्या सात हात म्हणजे आपले सात हात जेवढे असतील तेवढं लांब जायचं आणि त्या भूमी तेवढी मागची भूमी सोडून पाच म्हणजे पुरुष आपल्यासारखे पाच जण गाडतील खाली, म्हणजे पाच जण झाले की समजा एक सहा फुटाचा माणूस पकडू, पाच फुटाचा नाही पकडायचा आपल्याला, सहा फूट पकडू, सहा सहा बारा, बारा बारा चोवीस आणि सहा झाले किती, तीस फूट खाली, टोटल तीस फूट खाली होतं. किती होतं? मग ते तीस फूट खाली तुम्हाला खोदावं लागेल, तिथून पुढे तुम्हाला पाण्याची सुरुवात होते. आलं लक्षामध्ये? एकदम सोपं आहे, काही अवघड नाहीये, सगळं देवाने आपल्यासाठी रचून ठेवलेलं आहे. फक्त हे काही लोकांनी गूढ रहस्य ठेवलं त्यांचा फायदा होण्यासाठी, मग ते येणार, मग ते सांगणार, कोण पाच हजार घेणार, पाणी लागले मला पाच हजार द्या, कोण बोलन दहा हजार द्या, असे थातूर मातूर बोले आम्हाला दोन हजार द्या, हे सगळं बोलता फालतूगिरी आहे. याच्यामध्ये काही अध्यात्म नाही. बघा, जो अध्यात्म सांगेल अशा लोकांवर विश्वास ठेवू नका, देवाचं नाव खराब करतात आणि लोक मग देवाला नावं ठेवायला सुरुवात करतात. अरे एवढा देवाचा भक्त होता मग का नाही पाणी लागलं? देवाचा आणि या पाण्याचा काही संबंध नाही, काही तीळ मात्र संबंध नाही, सगळं सायन्स आहे.
काही संबंध नाही. हे लक्षात ठेवायचं इथून पुढं. आणि देवाला देवावर बोट दाखवायचं नाही, कारण देवाने तुमच्या आमच्यासाठी हे ज्ञान आपल्या ग्रंथपुराणांमध्ये अगोदरच ठेवलेलं आहे. फक्त काही लोकांनी लपून ठेवलं, ते आपल्या समोर नाही आलं, एवढंच आहे. पण आम्ही आहोत ना सांगायला. आलं लक्षामध्ये? आम्ही तुमच्यासारखेच आहोत, वेगळं काही नाहीये. फक्त सांगायचं जे आहे ते महाराजांनी बसवलंय म्हणून मी तुम्हाला सांगतोय. स्वामी महाराजांनी म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थांनी तुमच्या आमच्यासाठीच बसवले आणि ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि त्याच पद्धतीने हे पाणी त्या भूमीखाली असतं. कुठं जायची गरज नाहीये, काही करायची गरज नाहीये. पाण्याचा सराव या भूमीखालून असतो. अनेक तिला पण नसा फुटलेल्या आहेत, अनेक शिरा फुटलेल्या आहेत. जसं आपल्या शरीरामध्ये आहे रक्तवाहिन्या, तसं तिच्या पण जलवाहिन्या आहेत खालून. आणि ती गंगा माता आपल्यावर प्रसन्न होतेच आणि तिच्या लेकरांना ती पाणी देतेच. फक्त लेकरांनी अंधश्रद्धा ठेवू नये, श्रद्धेची भावना ठेवावी, एवढं लक्षात ठेवायचं. आतापुरतं इतकंच. श्री स्वामी समर्थ. शिवगोरक्ष आदेश.